उमेदवार उभा आहे. जम्मू काश्मीरमध्ये आता निवडणुका झाल्या, त्या ठिकाणी सरकार जे आलेलं आहे त्या सरकारने 370 कलम देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा लागू व्हावं याच्यासाठी विधानसभेमध्ये ठराव पारित केला. फार गोंधळ झाला, आपण सर्वांनी टीव्हीवर बघितलं. आपल्याला कोणालाच अपेक्षा नाही की काँग्रेसने त्याचा विरोध करावा किंवा निषेध करावा. आपल्याला कोणाला ही अपेक्षा नाही की राष्ट्रवादी पक्षाने त्याचा निषेध करावा, विरोध करावा. पण एक अपेक्षा आपल्याला निश्चित आहे आणि होती की शिवसेनेने त्याचा निषेध करायला हवा होता. का निषेध करायला हवा होता? कारण आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे नेहमी सांगायचे की मला एक दिवस जर देशाचा प्रधानमंत्री केलं तर मी काश्मीरचं 370 कलम हे निश्चितपणाने हटवून दाखवेन. हे बाळासाहेबांच्या ह्या विचाराला तिलांजली देऊन ज्यांनी पुन्हा 370 कलम लागू करण्यासाठी ठराव केला त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या लोकांना तुम्ही मतं देणार आहात का? मग ज्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 370 कलम हटवलं त्या प्रधानमंत्र्यांच्या आशीर्वादाने सुलभा वहिनी या ठिकाणी उभ्या आहेत, त्यांच्या पारड्यात आपण मतदान टाकून खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारानं मतदान करण्याचा या ठिकाणी आपण संकल्प करूया, अशा प्रकारचं आवाहन आपल्याला मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सन्माननीय कपिलजी पाटील साहेब, खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर मी महाराष्ट्र राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करतो, त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत. या प्रचार सभेला आपण सर्व ज्या संख्येने उपस्थित आहात, खरं तर ही प्रचार सभा नाही तर त्यांची विजयाचीच रॅली आहे असं मला या व्यासपीठावरून वाटायला लागलं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्हाला आम्हाला सर्वांना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर देवेंद्रजी, अजितदादा व डॉक्टर श्रीकांत शिंदेजी आणि आम्ही सर्वजण पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवास करत असताना महायुतीचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्रात पुन्हा विराजमान झाला पाहिजे. कारण काय, तर सामान्य जनतेचं काम हे फक्त ना फक्त महायुतीचंच सरकार करू शकतं. हे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने पूर्णच्या पूर्ण सिद्ध केलं आहे. 2-2.5 हजारापेक्षा जास्त निर्णय हे महायुतीच्या सरकारने घेतले आहेत आणि या सर्व निर्णयाची वारंवार जनतेच्या समोर तुम्ही आणि आम्ही सर्वजण जाऊन ते निर्णय सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे आज जनतेमध्ये जेव्हा गेल्यानंतर जनतेमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये हेच वाटतंय की महायुतीचं सरकार पुन्हा 20 तारखेला निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती 23 तारखेला निकाल आहे, परंतु त्या अगोदरच सर्वांना असं वाटायला लागलंय की 20 तारीख कधी येते आहे आणि 20 तारखेला आम्ही कमळाच्या समोरचं बटन कधी दाबतोय. त्यामुळे आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महायुतीचे कार्यकर्ता म्हणून लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही आणि आम्ही सर्वांनी गाफील राहता कामा नये. सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बूथवरती होणाऱ्या मतदानाच्या 70% मतदान हे महायुतीच्या उमेदवार सुलभाताई यांना कसं मिळेल यासाठीच तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात प्रयत्न करायचा आहे. आणि मला खात्री आहे, कल्याण पूर्व असेल, उल्हासनगर मधला भाग असेल, Shri Malang पट्ट्यातील असणारा संपूर्ण भाग असेल, महायुतीच्या माध्यमातून विकास कामांचा झंझावात या संपूर्ण मतदारसंघामध्ये झालाय आणि त्याची पोच पावती 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण कमळाच्या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने सुलभाताईंना विजयी कराल एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो.
Wow, thank you.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चव्हाण साहेब. आज इकडे लहुजी सेनाच्या संघटनेच्या वतीने सुद्धा साहेब.
1 लाख.